नमस्कार, मी प्रवीण आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय दमदार update आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे update तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पाहू शकता बघा, शपथविधी जो आहे आता ह्या ठिकाणी झालेला आहे मंत्री महोदयांचा. जर आपण पाहिलं तर सुरुवातीला पाच डिसेंबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यासोबतच दोनही उपमुख्यमंत्र्यांचा त्या ठिकाणी शपथ झालेला होता, शपथविधी जो आहे तो त्या ठिकाणी झालेला होता. आज त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही जे काही मंत्री महोदय त्यांचा त्या ठिकाणी शपथविधी हा झालेला आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर आता वेगवेगळी जी काही खाती ती वाटप होणार आहेत. मग त्यामध्ये महिला व बालविकास विभागचं जे काही खातं आहे ते देखील त्या ठिकाणी एखाद्या मंत्री महोदयांना त्या ठिकाणी वाटप होईल. त्यासोबतच अर्थ खातं आहे, गृह खातं आहे, म्हणजे असे वेगवेगळे जे काही खाते त्या ठिकाणी वाटप होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर वित्त विभाग वित्त विभाग आणि महिला व बालविकास विभाग आपल्या लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात महत्त्वाचं. तर याचे जे काही मंत्री आहेत ते आपल्याला ह्या ठिकाणी कोण बनतंय ते पाहणं महत्त्वाचं असेल. तर बघा, ज्या काही मागील जी काही लाडकी बहीण योजना राबवली गेली चांगल्या पद्धतीने राबवली होती की नाही ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाडकी बहीण योजना चांगल्या पद्धतीने राबवली होती की नाही, यशस्वी झालेली आहे की नाही, लोकप्रिय झालेली आहे की नाही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जर तुम्हाला वाटतंय ला लाडकी बहीण खरंच लोकप्रिय झालेली आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लोकप्रिय लिहून पाठवा. त्यासोबतच लाडकी बहीण योजना चांगली आहे की नाही ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. जर तुम्हाला वाटतंय लाडकी बहीण योजना चांगली आहे तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये चांगली आहे लिहून पाठवायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटतंय की चांगली नाही आहे तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. आता बघा, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी खात्यांचं जे काही वाटप आहे ते होईल आणि उद्यापासून ह्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनाला त्या ठिकाणी सुरुवात जी आहे ती होणार आहे नागपूरमध्ये. बघा, नेहमीच हिवाळी अधिवेशन जे महाराष्ट्राचं ते नागपूरमध्ये होत असतं. आता त्याच्या मागचा इतिहास काय ते तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळेल, तो काय आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु लाडकी बहीण योजनेची जी काही महत्त्वाची माहिती ती तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्यापासून तुमच्या ज्या अकाउंटला पैसे त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, आजच काही महिलांना त्या ठिकाणी तीन हजार रुपये जमा झाले आहेत, ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एस बी आयच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर आठशे तीस रुपये जे आहेत ते पण ह्या ठिकाणी आता खात्यात जमा होणार आहेत. महिलांच्या आठशे तीस रुपये कशाचे, तर बघा आठशे तीस रुपये हे अन्नपूर्णा योजनेचे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे. यामध्ये वर्षाला तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत दिले जाणार होते. तीन गॅस सिलेंडरपैकी एक गॅस सिलेंडरचे पैसे आठशे तीस रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. दोन गॅस सिलेंडरचे जे काही पैसे ते देखील तुम्हाला लवकरच हळूहळू करून म्हणजेच वर्षभरात तुम्हाला ते त्या ठिकाणी मिळणार आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आठशे तीस रुपयांच्या संदर्भात, तीन हजार रुपयांच्या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. केलं लाईक लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण लगेच पाठवून द्या, कारण पैसे यायला आता या ठिकाणी सुरुवात होणार आहे. ते त्या ठिकाणी सावधान राहिले पाहिजे, अलर्ट राहिले पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी पैसे आता यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी जे काही मोबाईलचे मेसेज आहेत, एस एम एस आहेत, ते त्या ठिकाणी चेक करायचे आहेत. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण आता ह्या ठिकाणी पाहूया कशा पद्धतीने मी तुम्हाला पुरावा देखील दाखवतो तीन हजार रुपये आल्याचा. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडा वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, मला आले पाच डिसेंबर तीन हजार रुपये नवी मुंबई, वैशालीताई कोरे यांनी या ठिकाणी कमेंट केली आहे. त्यामुळे पाहू शकता बघा, पैसे जे आहेत ते डिसेंबर महिन्यात देखील येत आहेत. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही. ज्या काही राहिलेल्या महिला आहेत त्यांना पैसे यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. म्हणजेच ज्या महिलांना शून्य रुपये मिळाले होते त्या महिलांना हे पैसे येत आहेत. त्यासोबतच ज्या महिलांना सहावा हप्ता हवा आहे, सहावा हप्ता, तर तो सहावा हप्ता तर सहावा हप्ता जो आहे तो ह्या ठिकाणी आता उद्यापासून उद्यापासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे. कारण जर आपण पाहिलं तर बघा, सहाव्या हप्त्याचे जे काही पैसे ते तुम्हाला हिवाळी अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशन जे आहे ते उद्यापासून सुरू होणार आहे आणि त्या अधिवेशनामध्ये जी काही तरतूद असेल ती त्या ठिकाणी मंजूर केली जाणार आहे. त्याची माहिती देखील मी तुम्हाला दाखवतो. बघा, पैशांची तरतूद त्या ठिकाणी मंजूर व्हावी लागेल. आता वित्त विभागाचा देखील विस्तार होईल, कारण जवळपास जर आपण पाहिलं तर एकोणचाळीस आमदारांनी त्या ठिकाणी श मंत्रिपदाची शपथ जी ते त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे वेगवेगळे विभाग जे ते आता वाटले जातील, वेगवेगळे मंत्री त्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागाला विभागाला मिळतील आणि तो जो काही कार्यभार आहे तो राज्याचा आता त्या ठिकाणी सुरू होणार आहे. त्या प त्याच पद्धतीने महिला व बालविकास विभागाच्या देखील मंत्री म्हणून आपण जर पाहिलं तर अपेक्षा अशी आहे की महिला व बालविकास विभागाच्या मंत्री जे आहेत ते त्या ठिकाणी लवकरात लवकर होतील आणि आपल्या महिला व बालविकास विभागाला जर त्या ठिकाणी मंत्री महोदय मिळाले तर लगेचच आपल्याला लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे ते त्या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. तर बघा, आपण ह्या ठिकाणी पुरावा देखील पाहिला आहे. आता महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दाखवतो बघा. तर पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींना सहावा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद. बघा, हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे, त्या हिवाळी अधिवेशनात या ठिकाणी तरतूद होईल का त्याविषयीचा प्रश्न विचारला आहे. तर बघा, लोकमतला आलेली बातमी आहे, संपूर्ण माहिती खरी आणि पुराव्याच्या सहित असते. तर बघा, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळाली नाही. सहावा हप्ता, सहाव्या हप्त्याची तुम्ही वाट पाहतात तर अजूनपर्यंत सहावा हप्ता मिळाला नाही. तर आता तुमच्यासाठी खुशखबर आहे. त्यामुळे सहाव्या हप्त्याची जी रक्कम आहे ती खात्यात जमा होणार कधी या संदर्भात राज्यातील वीस दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात तरतूद होण्याची शक्यता वर्तवली जाते. बघा, हिवाळी अधिवेशन जे आहे त्यामध्ये तरतूद होणार आहे. आता तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की जे काही हिवाळी अधिवेशन असतं विधिमंडळाचं तर ते त्या ठिकाणी नागपूरलाच होत असतं, तर त्यामध्ये तरतूद होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला दीड हजार रुपये, बघा महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये मिळतात. एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली आहे, परंतु ती अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद केली जाईल. सध्या तरी तुम्हाला पंधराशेचाच हप्ता त्या ठिकाणी असणार आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपर्यंत राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात पाचव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली होती. बघा पंधरा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला म्हणजेच नऊ ऑक्टोबरला शेवटचा जो डी बी टी आहे तो सरकारने केला होता. पैसे डी बी टीच्या माध्यमातून येतात, त्यामुळे तुमचं आधार कार्ड आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही, त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या. पुढे बघा, त्यानंतर विधानसभा निवडणूक आटोपली, आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप जमा करण्यात आलेली नाही. त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास दोन कोटी म्हणजेच मी तुम्हाला सांगितलं अडीच कोटी महिला लाभार्थ्यांकडून या ठिकाणी प्रतीक्षा केली जात आहे. बघा, राज्यात स्थापन झालेल्या नवीन सरकारचे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या सोळा डिसेंबरपासून म्हणजेच उद्यापासून उद्यापासून सुरू होत आहे. ठीक आहे, त्यामध्ये विविध योजनांसोबतच बघा वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजनांचा देखील त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जाईल. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यावर सहाव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे. उद्याच त्या ठिकाणी त्याचे जे काही उत्तर आहे ते दिले जातील, पैसे केव्हा येतील त्याचे देखील त्या ठिकाणी उत्तर हिवाळी अधिवेशनामध्ये दिलं जाऊ शकतं. पुढे बघा, तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यात जमा होणार रक्कम, तर तरतूद जी आहे ती त्या ठिकाणी पैशांची मंजूर होईल, ती मंजूर झाल्यानंतरच तुम्हाला खात्यात रक्कम येईल. तर विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडकी बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. तर बघा, तरतूद जी आहे ती मंजूर झाली सभागृहामध्ये की लगेचच वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडक्या बहिणींना या ठिकाणी जे काही सहाव्या हप्त्याची रक्कम आहे ती मिळणार. आता अर्ज नोंदणीचाही निर्णय होणार. बघा, अर्ज जे आहे त्या अर्जासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत शासनाच्या पोर्टलवरून अर्ज करून लाभार्थी महिलांची नोंदणी करण्याची प्रक्रिया विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी गेल्या चौदा ऑक्टोबरपासून बंद करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने योजनेअंतर्गत नवीन लाभार्थी महिलांचे अर्ज स्वीकारून नोंदणी सुरू करायची की नाही या संदर्भातील निर्णयही विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात शासनाकडून होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय, नवीन नोंदणी सुरू झाली पाहिजे किंवा नाही, ते तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, हो किंवा नाही. ठीक आहे, संपूर्ण माहिती आपण पाहिलेली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन update घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.